नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून महाविकास आघाडीने दिले निवेदन. उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंदची परवानगी नाकारल्यानंतर आजचा दिग्रस बंद महाविकास आघाडीने रद्द केला. परंतु आज सकाळी अकरा वाजता महाविकास आघाडी तसेच आम्ही दिग्रसकर संघटनेने दिग्रसच्या विश्रामगृहापासून तहसील कार्यालयापर्यंत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून निवेदन देण्यास आगेकूच केली. महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी एकत्रितपणे तहसीलदार तथा परिवीक्षाधीन अधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा यांना निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे व आम्ही दिग्रसकरच्या वतीने माजी नगरसेवक सय्यद अक्रम सय्यद उमर यांनी प्रतिक्रिया दिल्या.
आज महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे तहसील कार्यालय येथे महाराष्ट्रामध्ये जे काही अतिप्रसंग होत आहे त्या संदर्भात तोंडबंद आंदोलन करून काळ्या फिती बांधून निवेदन देण्यात आलेले आहे. इथून आठ दिवसापूर्वी आम्ही एक मुकमोर्चा काढला होता, कारण कलकत्ता येथे एका डॉक्टरवर अतिप्रसंग घडला होता. त्यानिमित्त आम्ही मुकमोर्चा काढून निवेदन दिले होते आणि त्यामध्ये मी बोललोच होतो की आज कलकत्त्यावर ही वेळ आलेली आहे, पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र अशा महाराष्ट्रामध्ये ही वेळ येऊ नये. परंतु आठ दिवस न ओलांडता जवळपास आठच्या अधिक घटना महाराष्ट्रामध्ये झाल्या. बदलापूर येथे ठाणे जिल्ह्यामध्ये एका अल्पवयीन चार वर्षाच्या आणि साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अतिप्रसंग झाला. त्यानंतर कोल्हापूर असो, नागपूर असो आणि अकोला असो, अमरावती असो, आपल्या जवळपासचे जेवढेही जिल्हे आहे या ठिकाणी अशी घटना घडली. माझं एवढंच म्हणणं आहे की काही तत्वज्ञानी लोक आपल्याला सांगतात की बाबा कायदे असतात, लॉ अँड ऑर्डर असते, परंतु मला एकच म्हणायचं आहे की ज्यावेळी एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते तेव्हा तुमची लॉ अँड ऑर्डर कुठे जाते? जेव्हा एका रात्री सरकार बदलते तेव्हा तुमची लॉ अँड ऑर्डर कुठे जाते? आणि ज्यावेळी असे प्रसंग होतात त्यावेळी तुम्ही अशा नराधमांना त्यांच्यावर कारवाई करायची सोडून ज्यांनी आंदोलन केले, अहो त्या पोलीस स्टेशन मध्ये ज्या अल्पवयीन मुलीवर, त्या चिमुकलीवर बलात्कार झाला, त्या मुलीच्या आईला, ती पोटाने गर्भवती होती, तशा त्या महिलेला दहा दहा तास तुम्ही एफ आय आर तिचे घेत नाहीये.
आणि तत्परता एवढी मोठी की ते एक हाफमॅड असलेला ते सदावर्ते, त्या सदावर्तेच्या याचिकेवर तुम्ही तीन तासाच्या अंदर जे काही महाराष्ट्र बंदचं आंदोलन होतं याच्यावर तुम्ही लगेच तात्परतेने निर्णय घेता. अहो, हाच निर्णय जर त्या हरामखोर नराधमांना फाशी देण्यासाठी घेतला तर हा महाराष्ट्र बंद करण्याची वेळ आलीच नसती. त्यामुळे आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो. तुम्ही ठाण्याचे म्हणजेच एकनाथ आपले शिंदे साहेब म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे तुम्ही वारसदार, त्यांचे विचार पुढे घेऊन जाता. अरे तुमच्याकडून काय अपेक्षा अजून आम्ही ठेवावी? ज्या धर्मवीरांनी असा जे काही प्रकार केला अशा नराधमांना जे काही उत्तर द्यायचं होतं ते त्यांच्या शैलीत दिलं, तर तुम्ही काय करतायत? तुम्ही तर तुमच्या योजना राबवण्यात आणि खुर्ची राखण्यातच व्यस्त आहे. अरे तुम्ही काय केलं त्याच्यावर अजूनही? तुम्ही फक्त पोस्को अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. काय पाच सहा वर्षात ते आरोपी बाहेर येऊन जाईल आणि परत असे प्रकार करायला तर प्रवृत्त होऊन जाईल. आमचं एकच म्हणणं आहे, शक्ती कायदा लागू करा आणि तीन दिवसाच्या अंदर त्या बलात्काराला आणि त्या नराधमाला हे फाशी झालीच पाहिजे. आता आमच्या संयमाचा अंत बघू नका. आम्ही तोंड बंद आंदोलन केलेलं आहे. पुढे जाऊन जर असे प्रकार घडत राहिले तर लॉ अँड ऑर्डर आपण सर्व अधिकारी मंडळी आहे, आपण याची नोंद घ्यावी. बस, धन्यवाद.
जुल्म के साये में जुल्म के साये में जुबा खोलेगा कौन? जुल्म के साये में जुबा खोलेगा कौन? हम भी अगर चुप रहे तो फिर बोलेगा कौन? आज हम लोग यहाँ महाविकास आघाड़ी और आम्ही डिग्रसकर तर्फे मूक आंदोलन करते हुए महाराष्ट्र राज्य में नहीं, तमाम देश में जो हैवानियत को भी शर्मिंदा कर रही है, ऐसी घटना घट रही है, उसका निषेध करने के लिए सम्माननीय तहसीलदार साहब के पास में आए और उन्हें हमारा शांतिपूर्वक निवेदन दिया. मेरी सम्माननीय प्रशासन से, चाहे एडमिनिस्ट्रेशन हो चाहे पुलिस डिपार्टमेंट हो, उनसे ये गुजारिश है कि इजिप्ट में सात दिन के अंदर बलात्कार के केस का निपटारा किया जाता है और बलात्कारी दोषी होने के बाद उसे सरेआम पब्लिक प्लेस पर लाकर फांसी दी जाती है. सऊदी अरब में चार दिन के अंदर बलात्कार के केस का निपटारा किया जाता है और बलात्कारी दोषी पाए जाने के बाद में सरेआम पब्लिक प्लेस पर लाकर उसकी गर्दन काट दी जाती है.
अफगानिस्तान में चार दिन के अंदर बलात्कार के केस का निपटारा किया जाता है और बलात्कारी दोषी पाए जाने के बाद पब्लिक प्लेस पे सरेआम उसके सर में गोली मार दी जाती है। इराक में दो दिन के अंदर बलात्कार के केस का निपटारा किया जाता है और बलात्कारी दोषी पाए जाने के बाद उसे सरेआम एक खंबे पर चौक में बांध दिया जाता है और आने जाने वाले उसे पत्थर मारकर खत्म कर देते हैं। मेरा ये कहना है, अगर इस देश में तत्काल निर्णय किए जाते हैं, हम संविधान को मानने वाले हैं, कायदे को मानने वाले हैं, लेकिन अगर इस देश में तत्काल निर्णय किए जाते हैं, जैसे सम्माननीय माजी उपनगर अध्यक्ष अजिंक्य म्हात्रे जी ने कहा कि इस देश में रातों रात सरकारें बदली जाती है, रातों रात नोटबंदी की जाती है, और यही नहीं, इस बलात्कार केस के आरोपियों को सख्त से सख्त सजा दी जाए, इसलिए किसी पार्टी द्वारा एक राज्य को बंद किया जाता है, लेकिन उस पर एक याचिका दाखिल की जाती है, उस पर सम्माननीय मुंबई हाईकोर्ट तड़का फड़की ये निर्णय देता है कि ये जो बंद है गैर संवैधानिक है। तो मेरा सम्माननीय कोर्ट से ये निवेदन है कि भाई सारे निर्णय तत्काल तत्काल किए जाते हैं, तो बलात्कार केस पर भी तत्काल निर्णय दिए जाए और फांसी पर लटकाना उचित नहीं होगा। उसको बलात्कार पीड़ित व्यक्ति के हाथ से, महिला के हाथ से, बच्चियों के हाथ से उसको पत्थर मार मार कर खत्म किया जाए। अगर ऐसा नहीं होता है तो सम्माननीय पुलिस डिपार्टमेंट से मैं निवेदन करता हूं, क्या आपने देखा होगा अनेक राज्यों में एनकाउंटर किए जाते हैं। माननीय आंध्रा में एक ऐसे ही एनकाउंटर किया गया, मैं सलाम करता हूं उस I P S को कि उन्होंने उस बलात्कार को, बलात्कार के दोषियों को कोर्ट में न ले जाते हुए जंगल में शूट कर दिया। अगर न्याय प्रणाली सुस्त है, हमारी यहाँ की सरकार सुस्त है, तो मैं गृह मंत्रालय, चाहे देश का हो चाहे राज्य का हो, और पुलिस डिपार्टमेंट से ये निवेदन करता हूं कि आप अपनी चुस्ती दिखाएं, इंशाअल्लाह देश की जनता आपके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ी रहेगी। मैं इस शेर के साथ में अपनी स्पीच खत्म करूंगा कि सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए। मेरे सीने में ना सही, तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए, ये आग जलनी चाहिए। धन्यवाद।
आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनावर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या तसेच आम्ही दिग्रसकर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. तर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्यासह दिग्रस पोलिसांचा चोख बंदोबस्त यावेळी होता. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.